ज्या तऱ्हेनं इथे संबंध केमिकल इंडस्ट्री आले हे भयानक आहे आणि त्याच्यात आणखी भर म्हणून म्हणजे इतकी इथली माणसं फार पटापट मरत नाही, मरतात पण पटापट मरत नाही, म्हणून आणखी एक इथे इंडस्ट्री आलेली आहे, ती म्हणजे लक्ष्मी ऑर्गॅनिक. ते तिथल्या मॅनेजमेंटच्या लोकांनी मला स्पष्ट सांगितलं की हे केमिकल जे आहे हे हजार्डस आहे आणि हे विघटन पावत नाही असं स्पष्ट सांगितलं. त्याच्यानंतर त्याला काय उत्तर देता आलं नाही, तो त्यानंतर गप्पच राहिला. हे म्हणजे महाविघातक असं हे मटेरियल आणलेलं आहे. ते आमचे स्पष्ट मागणी अशी आहे की या कंपनीला तुम्ही टाळे ठोका. पोलिसांना काय भूमिका घ्यायची तर घेतील, पकडतील, आम्हाला नेतील. कोकणामध्ये येणारी सगळी इंडस्ट्री जी आहे ती मोठ्या प्रमाणात म्हणजे नव्वद टक्के केमिकल इंडस्ट्री आहे आणि त्याच्यातून आधीच इथे रोगराई मोठ्या प्रमाणात झालेली आहे. कॅन्सरचं प्रमाण इथे तेहतीस टक्के आहे आणि इतर रोग, किडनी खराब होणं, हार्ट अटॅक येणं, लिव्हर खराब होणं, श्वासोश्वासाचा त्रास होणं म्हणजे फुफ्फुस खराब होणं, हे सर स्किनच्या संबंधामध्ये त्वचा रोग होणं, हे सगळे रोग आधीच झालेले आहेत. आणि ज्या तऱ्हेनं इथे संबंध केमिकल इंडस्ट्री आले हे भयानक आहे आणि त्याच्यात आणखी भर म्हणून म्हणजे इतकी इथली माणसं फार पटापट मरत नाही, मरतात पण पटापट मरत नाही, म्हणून आणखी एक इथे इंडस्ट्री आलेली आहे, ती म्हणजे लक्ष्मी के लक्ष्मी ऑर्गॅनिक ही कंपनी. या कंपनीने याच्यामध्ये इटलीमध्ये असलेल्या कंपनीचे मेटिनी कंपनीची कं कंपनीचं सगळं साहित्य इथे यंत्रसामुग्री इथे आणली. ती कंपनी याने इटलीच्या सरकारने बंद केली. त्याचं कारण असं की तिथे साधारण साडेतीन लाख लोकांना अनेक तऱ्हेचे रोग झाले, दुर्धर रोग झाले, भयंकर लोक त्रासात आहेत. हे लक्षात आल्यानंतर त्यांनी चौकशी केली, त्या संबंधातलं संशोधन केलं आणि त्यांच्या लक्षात आलं हे जे मटेरियल तयार केलं जातं P F A S, P F A S, त्या मटेरियलमुळं हे सगळं घडलेलं आहे. आणि म्हणून ती कंपनी नुसती बंद केली नाही तर कंपनीच्या आधारी अधिकारी वर्गाला जेलमध्ये टाकलं आणि चौदा वर्षाची शिक्षा भोगत ते, ते भोगत आहेत.
त्यातलाच एक डायरेक्टरला या लोकांनी इकडे आणला आणि लक्ष्मी ऑर्गॅनिक कंपनी जी आहे तिने ती सगळी मशिनरी एक वर्षानंतर जशीच्या तशी इथे आणली आणि लोट्याला बसवली. आता सरकारच्या अधिकारी वर्गाने याची सगळी माहिती घ्यायला हवी होती, ती काय घेतली आहे की नाही माहिती नाही, परंतु या संबंधामध्ये आपल्याकडे नीट कायदेही नाहीत आणि सरकारने ही कंपनी चालू केली आणि तिथे हे मटेरियल तयार केलं जातं PFAS. ते PFAS हे निष्ठा हे हे आहे ते डिझॉल्व्ह होत नाही, त्याचं कसल्याही प्रकारचं विघटन होत नाही, ते नाहीसं होत नाही. निसर्गाचा नियम असा आहे की प्रत्येक गोष्ट नाहीशी होते, म्हणजे तुम्ही आम्ही पण नाहीसे होणार, परंतु हे मटेरियल मुळीच नाहीसं होत नाही, हे हजार्डस आहे. या संबंधातलं पहिल्यांदा इंग्लंडमध्ये तिथल्या वर्तमानपत्रांनी फार मोठा हे केलं, संशोधन करून या संबंधामध्ये लिहिलं माहिती घेऊन, आणि त्यानंतर इथल्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे. गार्डियन नावाच्या वर्तमानपत्रांनी पहिल्यांदा बाहेर आणलं. आता हे बाहेर आल्यानंतर या संबंधामध्ये जेव्हा लोक बोलायला लागले तेव्हा इथल्या मंत्र्यांनी असं सांगितलं, पालकमंत्र्यांनी, की हे हजार्डस नाही, हे महाभयंकर वगैरे आहे असा प्रचार केला जातो, ते खोटा आहे. म्हणून मी प्रत्यक्ष अशोक जाधव आणि आमच्याबरोबर अशोक जाधव होते आणि दुसरे घाग म्हणून होते, उदय घाग, आम्ही तिघे जाऊन त्या कंपनीमध्ये प्रत्यक्ष काय आहे ते पाहण्यासाठी गेलो. गंमत अशी की तिथे तिथल्या मॅनेजमेंटच्या लोकांनी मला स्पष्ट सांगितलं की हे केमिकल जे आहे हे हजार्डस आहे आणि हे विघटन पावत नाही असं स्पष्ट सांगितलं. परंतु आम्ही त्याची फार काळजी घेतो. इटलीमध्ये त्याची फार काळजी घेतली गेली नाही, तिथल्या नदीमध्ये ते सोडलं गेलं आणि त्यामुळं तिथे हवाक झाला. आम्ही त्याची फार काळजी घेतो असं ते म्हणाले. तर मग आम्ही विचारलं काळजी घेता म्हणजे काय करता? ते म्हणाले ते जे पाणी निर्माण होतं त्या पाण्यामधून ते मटेरियल असतं, ते पाणी आम्ही टँकरने खोपोलीला पाठवतो आणि खोपोलीची कंपनी ते त्याचं बाष्पीकरण करतात, म्हणजे हीट त्याला देतात, मोठ्या प्रमाणात उष्णता देऊन बाष्पीकरण करतात आणि ते संपून जातं. मी म्हटलं पहिल्यांदा तुम्ही असं सांगितलं की हे त्याचं विघटन होत नाही आणि मग तुम्ही असं म्हणता की ते बाष्पीकरण करून संपतं, हे म्हणजे आणखी भयंकर आहे.
म्हणजे बाष्पीकरणातून आणखी सगळ्या ठिकाणी जात असेल. ते म्हणाले नाही, तसं नाही. त्याच्यानंतर त्याला काय उत्तर देता आलं नाही, तो त्यानंतर गप्पच राहिला. याचा अर्थ असा की पाण्याचं बाष्पीकरण होतं, पण जे मटेरियल आहे जे डिझॉल्वच होत नाही ते कुठे ना कुठेतरी राहतं आणि ते नंतर ते जमिनीमध्ये पुरलं बिरलं जात असेल. काय त्याचं करतात कोणास ठाऊक. म्हणजे याच्यातून कोकणात आधीच इथे आंब्याचं पीक होत नाही, इथे काजू मोठ्या प्रमाणात होणारा तो होत नाही, त्या भागातली संबंध झाडं तुम्ही तोडून टाकलीत, तिथलं सगळं जंगल तोडून टाकलं, इतकंच काय इथे आवळा आणि चिंच पण होत नाही, अशी अवस्था आधीच झालेली आहे. त्याच्यात हे तुम्ही आणखी एक गोष्ट आणून हे म्हणजे महाविघातक असं हे मटेरियल आणलेलं आहे. ते आमचे स्पष्ट मागणी अशी आहे की या कंपनीला तुम्ही टाळे ठोका. याच्या आधी रत्नागिरीला अशी एक कंपनी आली होती, त्याला लोकांनी जेव्हा विरोध केला तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं आणि त्यांनी त्याला टाळं ठोकलं होतं. या सरकारला आमची मागणी आहे की तुम्ही हे बंद करा. मी माननीय मुख्यमंत्री, माननीय मंत्री, पर्यावरणचे मंत्री, पर्यावरण महामंडळ काय आहे त्या सगळ्यांना पत्र लिहून कळवलेलं आहे की ताबडतोब या संबंधातली ॲक्शन घ्या आणि हे तुम्ही बंद करा. आमच्या कोकणी माणसाच्या जीवाशी खेळू नका. इथल्या जीवित प्राणी जे आहेत, पशुपक्षी आहेत त्यांच्याशी खेळू नका आणि इथल्या निसर्गाशी खेळू नका. मेहरबानी करा आणि हे बंद करा, ही आमची मागणी आहे. आणि त्यासाठी आठ तारखेला गुरुवारी म्हणजे परवाच मो आम्ही त्या ह्याच्यावर त्या कंपनीच्या गेटवर आमचं मोठं निदर्शन होणार आहे. ज्या निदर्शनामध्ये भास्कररावजी जाधव जे आमदार आहेत ते या भागातलेच आमदार आहेत, ते असणार आहेत. त्यानंतर शेखर निकम साहेब असणार आहेत. त्यानंतर माजी आमदार यांनाही आम्ही बोलावलेलं आहे, नातू साहेब तेही असणार आहेत, विनय नातूजी तेही असणार आहेत, रमेश कदम यांनाही मी बोलावलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यांनी यावं आणि पर्यावरणवादी बरेच लोक त्याचे येणार आहेत. अल्क तुम्ही हिचं महाजनचं नाव ऐकलं असेल, उल्का महाजन, त्या येणार आहेत. डॉक्टर मंगेश हे येणार आहेत, सावंत येणार आहेत, सत्य सत्यशी सत्यजित सावंत येणार आहेत. जे पर्यावरणामध्ये काम करणारे जे आहेत ते सगळे याच्यामध्ये असणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात सगळ्यांना आम्ही संघटित करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. मोठ्या प्रमाणात ही निदर्शनं होतील अशी अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये आमची विनंती आहे हात जोडून की पत्रकारांनी त्याच्यामध्ये भाग घ्यावा. इथल्या इंडस्ट्रीज लोकांचंच म्हणणं होतं सांगलीला पाणी पाणी मिनी मुबलक आहे, तिथे न्यावी. वसंतदादा पाटलांच्या जेव्हा अधिकारी वर्गाने लक्षात आणून दिलं तेव्हा वसंतदादा बोलले या भागामध्ये ती मुळीच नको, तुम्ही कोकणात घेऊन जा. कोकणी लोकांना काय कळत नाही, ते मुंबईत येतात आणि तिथे काय तुम्हाला भाजून काढायचं लोकांना तिथे काढा, तिथे जा. आणि तेव्हा ती ही सगळ्या इंडस्ट्रीज इथे आलेल्या आहेत. रोह्यापासून, रोहे कशाला त्याच्या अगोदरही अगदी ठाण्यामध्ये सुद्धा एकदम रत्नागिरी पर्यंत ज्या इंडस्ट्रीज आलेल्या आहेत त्या सगळ्या ह्या कशा काय केमिकल कशा काय. बरं, त्याच्यामध्ये फारसा कामगार लागत नाही. कामगार जे असतात ते फार शिकलेले लोक असतात, ते बाहेरचे असतात. इथल्या लोकांना फारसं फार तर वॉचमन बिचमन आपले लोक असतात, बाकी आपल्या लोकांना तिथे फारसं स्थान आहे असं समजण्याचं कारण नाही. बरं, या सगळ्या कंपन्यांमध्ये फार कामगार लागत नाही. इंजिनिअरिंग वगैरे जे असतं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात कामगार लागतात. त्या इंडस्ट्रीज इथे नाहीत आपल्याकडे. आपल्याकडे ज्या इंडस्ट्रीज आहेत ते ह्या आहेत की ज्या निसर्गाशीच वाद घालून राहिलेल्या आहेत. हे संबंध नवं जे जीवन आहे ना, पूर्वी असे कॅन्सरने लोक मरत होते का? इतक्या मोठ्या प्रमाणात कधीच मरत नव्हते. आत्ता मोठ्या प्रमाणात मरतात. घराघरात तुम्ही जा, कुठल्याही घरात कॅन्सरने पेशंट आजारी असलेले तुम्हाला दिसतील. याच्यावर प्रचंड खर्च करावा लागतो. गरीब बिचारा खर्च न करताना मरतो आणि खर्च केलेले तीन चार वर्ष जगतात आणि बिचारे मरतात. हे याचं कारणच मुळे कुठे ना कुठेतरी निसर्गाशी आपण जे भांडण चालू केलेलं आहे, द्वंद्व जे आपलं आहे, त्याचा हा परिणाम आहे. हे तितकंच खरं. हे आहेत प्रतिनिधी, त्यांना याच्यामध्ये आमंत्रित केलेलं आहे, त्यांनी याच्यामध्ये यावं, त्याचं नेतृत्व त्या लोकांनी केलं पाहिजे.
परत एकदा परत एकदा उत्तर द्या. परत एकदा प्रश्न विचारतो, जर तुमच्यावरती गुन्हे दाखल, कारण सरकार मान्यता ही कंपनी आहे, तुमच्यावरती गुन्हे दाखल होऊ शकतात, याच्यासाठी तुम्ही काय तयार केले?
नाही, ते गुन्हे दाखल हे नवीन आहे का गुन्हे दाखल करणं? माझ्या मते गुन्हे दाखल होणार नाही तसं मला वाटतं. पोलिसांनी मला असं विचारलं की दगडफेक वगैरे होणार का? म्हटलं तुम्ही बहुतेक मला ओळखत नाही, मी गांधीवादी माणूस आहे, मी काय आर एस एस वगैरे मधून आलेलो नाही आणि कुठल्या गुंड संस्थेशी माझा काय संबंध नाही. मी दगड बिगड फेकणारा माणूस नाही, मी कायदा मोडणारा माणूस जरूर आहे. त्याची काय शिक्षा असेल ती मी भोगेल ना. आम्ही अतिशय शांततेने हे सगळं करणार, दगड बिगड मारण्याचा काही प्रश्न नाही. शांततेने हे आंदोलन झालं पाहिजे, शांततेनेच आम्ही करणार. पोलिसांना काय भूमिका घ्यायची ती घेतील, पकडतील आम्हाला, नेतील. तुम्ही असालच ना, तुम्ही इतके आमच्या बरोबर असल्यावर आम्ही कशाला घाबरतो?
आजवर आजवर शांत.
तुम्ही घाबरवता कशाला मला?